त्याची फी आहे दोनशे छत्तीस रुपये. आणि हे भरलं ना तर आपल्या घरामध्ये नाही का असं होऊ नये, पण कधी कधी होतं ना का सिलेंडरचा स्फोट वगैरे होतो, तर तसं काही झाल्यास त्याचं इन्शुरन्स असतो, तर चाळीस लाखाचा इन्शुरन्स असतो त्या बोल. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजचा दिवस तुमचा आनंदात सुखसमाधानात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर एक आठ दिवस झाले ब्लॉग येत नव्हते, कारण की माझी पण तब्येत बरी नव्हती. पहिले प्रांजलच्या पप्पांना बरं नव्हतं, त्यांचं झालं, मग मी पण आजारी पडले, मला पण सर्दी खोकला सगळं झालं होतं एकदम जाममध्ये. माझं बरं झालं आणि कालपासून प्रांजल आजारी पडली आहे. <clears throat> मला पण थोडंसं आहे अजून सर्दी, पण ठीक आहे, आता मी ठीक झाली. आणि आता कालपासून प्रांजल आजारी पडली आहे. प्रांजलला पण खूप ताप येतो आहे, म्हणजे स्कूलला वगैरे काय पाठवलं नव्हतं आणि आता तिला बरं वाटतं आहे. तर तिला एकदम एवढा ताप येत होता ना, तर डायरेक्ट एकशे दोनच्या पुढं जायला लागलं होतं. आणि पहिले औषध वगैरे होते, त्यामुळं मग मी तिला पटकन औषध वगैरे दिलं. रात्रीच ती उलटी वगैरे करायची, लूज मोशन पण झालेलं तिला एकदमच, सगळं रात्रीतूनच झालं सगळं. कारण रात्री झोपताना चांगले जेवण वगैरे केलं आणि झोपलेली. त्याच्यानंतर मग पहाटे पहाटे चार साडेचार नंतर तिला नाही का एकदम ताप आलेला. मग ताप चेक केला मी तिचा, तर एकशे दोन हां एकशे एक पॉईंट आठ असं होता. तर मग जास्तच आहे ना, तर म्हटलं कमी जा कमी जास्त दोनवरच यायला लागले ताप. मग मी प्रांजलच्या पप्पांना झोपेतून उठवलं आणि मग मेडिसिन तिचं ते औषध वगैरे होतं ना ते शोधलं मी. मग तिला लगेच उठवलं, मग गोळ्या दिल्या, औषध दिलं, म्हणजे तापाचं औषध होतं. एकदा टेम्परेचर चेक केल्यानंतर मग तिला मी औषध दिलं आणि ते औषध काय तिने ना झोपेतच पिली आणि तिला आहे ना मळमळल्यासारखं होत होतं. रात्री उशिरा झोपली होती. स्कूल चालू झाल्यावर आहे ना मी तिला नऊ वाजता झोपी लावत असते, अभ्यास वगैरे घेऊन तिला झोपी लावलं ना, मग ती सकाळी सात साडेसातला उठली ना, तर मग तिची झोप पण छान होते. आणि त्याच्यानंतर ती रात्री उशिरा झोपली होती आणि मग तिला रात्री असं झालं ना, म्हणजे जेवण वगैरे काही पचलं गेलं नाही, मग तिला उलटीसारखं पण व्हायला लागलं होतं. मग ती औषध घेतलं आणि मग उलटी केलं तिने. मग दहा पंधरा मिनटं थांबले आणि मग मी तिला परत औषध दिलं. <clears throat> परत औषध दिल्यानंतर मग ती आहे ना थंडी वाजायची, मग फॅन पण बंद केला. मग तिला मी एकदम जवळ घेतलं माझ्या, कारण की ती अशी एकदम थोडं थोडं उडत होती. मग तिला जवळ घेतलं, मग मांडीवर झोपी लावलं, मग खाली टाकलं, मग मला पण झोप लागून गेली एकदम. आणि मग सकाळी उठायला पण उशीर होऊन गेला. मग त्या दिवशी मी काय प्रांजलला स्कूलला नाही पाठवलं. आणि <clears throat> काल तर तिच्या स्कूलमध्ये स्कूलला सुट्टीच होती त्याच्यामुळं. आणि आज मग तिला पाठवलं मी स्कूलला, हॉस्पिटलला वगैरे घेऊन गेली होती.
गोळ्या औषध वगैरे दिल्या होत्या, त्याच्यामुळं मग तिला पटकन बरं वाटलं आणि आता ती पण दोन दिवसामध्ये क्लिअर झाली आहे. आता बऱ्यापैकी आम्ही सगळे बरं झाले सगळे. आता सगळ्यांना बरं वाटतंय. नाहीतर मी तर काय म्हणतात ना, आखाडामध्ये जन्म झाल्यावर मला मी एकदा तरी आजारी पडते आषाढ महिन्यामध्ये. मम्मी बोलत असते मला, तू एकदा आखाड तळून खात जा म्हणजे वर्षभर आजारी नाही पडत किंवा काय नाही का आजारी पण लागत नाही पाठीमागे, कारण की आखाडात असल्यावरती आखाड तळा तळावा लागतो. तर मग आम्ही तळला रात्री आखाड तळला, मस्तपैकी भजी काढली होती, वरण भात भजी, तर असं काहीतरी बनवलं होतं. <clears throat> ह्या महिन्यामध्ये माझा बड्डे असतो, तर मस्तपैकी आखाड वगैरे तळून घेतलं, देवाला पण नैवेद्य दाखवला. आता गावाकडं कसं असतं, लक्ष्मी वगैरे असते, त्यांना नैवेद्य वगैरे ठेवायला जातात. तर मम्मीने तर अमावस्याच्या दिवशीच बनवलं होतं सगळं आणि नैवेद्य वगैरे पण दाखवलं. पण इथं काही कुठं माहीत नाही आपल्याला, नाही का. महालक्ष्मीचं मंदिर आहे पण गावाकडचं वेगळं असतं. तर मग मी आपल्या देवातल्या म्हणजे देवघरातल्या मंदिरात जे लक्ष्मी वगैरे असते ना, तर त्यांना म्हणजे सगळ्याच देवांना नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आता बघा प्रांजल आली स्कूलवरून, दोन दिवसाचं होमवर्क तिचं बाकी होतं. म्हटलं चल आता तुझं सगळं अभ्यास वगैरे घेते. आणि तर एवढं बुक्स आहे ना प्रांजलला, त्यांना शाळेमध्ये वजनापेक्षा तर जास्त त्यांचे बुक्सच आहे. काय आतापासून त्यांना हिंदी पण आहे, मराठी पण आहे. मराठी तर आपली मातृभाषा आहे, पण हिंदीचा सब्जेक्ट पण त्यांना आतापासून आहे. इंग्लिश तर कंपल्सरी आहे, हिंदी कंपल्सरी, मराठी कंपल्सरी, सगळं एवढ्या एवढ्या. अजून पहिलीला पण नाही गेली. खूप अभ्यास आहे, कर्सिव रायटिंग वगैरे खूप खूप सगळं एकदम बोजा आहे मुलांच्या काय म्हणतात डोक्यावरती एकदम. तर चला प्रांजलचा अभ्यास घेते आणि मग नंतर तुम्हाला परत भेटते. आताच आमच्या इथं गॅस एजन्सी आहे ना, त्या आम्ही जिथून गॅस घेतो तिथून एजन्सीमधून दोन ताई आल्या होत्या. त्या आल्या होत्या, त्या म्हणजे माहिती वगैरे सांगत होत्या आपण गॅस कसा वापरला पाहिजे, गॅसची सगळी माहिती त्या असं एक पेपर आहे त्याच्यावरती सगळं काही दिलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते काय काय त्यांनी सांगितलं आहे, काय काय माहिती दिली आहे. तर आपण रेग्युलेटर कसं लावतो, त्याच्यानंतर त्या तो पाईप वगैरे बरोबर लावतो का, रेग्युलेटर लावतो आपण तिथं व्हाईट कलरचं जे झाकण येतं तर ते आहे का, तसं ते जर झाकण नसेल तर ते रेग्युलेटर आपण घ्यायचं नाही, ते धोक्याचं असतं. नंतर त्याच्यावरती आपण जो पाईप वापरतो तो पाईपवरती आपला किती वर्षापर्यंत हा पाईप चालू शकतो त्याच्यावरती तारीख दिलेली असते, त्या तारखेपर्यंत आपण वापरू शकतो असं त्या सांगत होत्या. मग ती तारीख कधीची आपली ते पण ते म्हणजे आता तर मी गॅस आत्ताच घेतला त्याच्यामुळे त्याच्यावरती तीस मे दोन हजार पंचवीस असं दिलेलं आहे. तर तीस मे दोन हजार तीसपर्यंत मी वापरू शकतो तो पाईप. त्याच्यानंतर तिथं सगळं ते लिहून घेऊन गेले. इथं तुम्हाला दाखवते, इथं तिने लिहिलेलं पण आहे. तुम्हाला बॅगची कॅमेऱ्याने दाखवते मी कसं कसं तिने सांगितलं आहे, म्हणजे त्या ताईंनी सांगितलं आहे. तर गॅस शेगडी कशी वापरली पाहिजे, सिलेंडर माहिती, प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा पाईप, गॅस शेगडी, सर्वसाधारण ग्राहक प्रशिक्षण. ग्राहकांना माहिती पाहिजे गॅस कसा वापरला पाहिजे, गॅसच्या टाकीवरती काही सामान ठेवलेलं आहे का ते पण चेक करायला आले होते. परत खेळती हवा आहे का, परत किचनमध्ये देवघर आहे का, दिवा चालू असतो का, या सगळ्या गोष्टी म्हणजे आजकाल खूप घडतं आहे. सिलेंडरचे स्फोट वगैरे खूप होत आहे ना, त्यामुळे आमच्या इथं सर्विस सर्वे चालू आहे आणि त्याची फी आहे दोनशे छत्तीस रुपये. आणि हे भरलं ना तर आपल्या घरामध्ये नाही का असं होऊ नये, पण कधी कधी होतं ना का सिलेंडरचा स्फोट वगैरे होतो, तर तसं काय झाल्यास त्याचं इन्शुरन्स असतो, तर चाळीस लाखाचा इन्शुरन्स असतो. त्या बोलत होत्या तुम्ही दोनशे छत्तीस रुपये भरायचे, आपला इन्शुरन्स वगैरे चालू असतो. त्याच्यानंतर काय झालं, सिलेंडरविषयी माहिती आहे. सिलेंडर उभे ठेवले होते का, तर ते तपासण्यासाठी आले होते आपल्या घरी. तर त्यांनी केले सिलेंडर उभे होते का, तर होय. ऊन पाऊस धूळ यांच्यापासून सुरक्षित होते का, होय. सिलेंडर बंद कपाटात होते का, तर बंद कपाटात तर आपल्याला समो मोकळ्या याच्यातच होतं. सिलेंडर बंद कपाटात होते का, सिलेंडर किंवा रेग्युलेटर, रबर ट्यूब तात्काळ दृष्टीपथात येणारे आहे का, म्हणजे नाही का खराब वगैरे झालेले आहे का. गॅस उपकरणाजवळ इतर ज्वालाग्राही पदार्थ म्हणजे रॉकेल, कागद, कपडे होते का. सिलेंडर रिंगवर कुठलीही भांडी वगैरे आढळली का. सिलेंडरबरोबर सुरक्षा टोपी आहे किंवा नाही, म्हणजे नाही का त्याचं झाकण असतं प्लास्टिकचं ते आहे की नाही, बिना झाकणचं सिलेंडर घ्यायचं नाही. त्याच्यानंतर प्रेशर रेग्युलेटरचं आहे. त्याच्यानंतर रेग्युलेटर व्यवस्थित बसवले होते का, तर त्यांनी केले होय. रेग्युलेटर चावी खराब काय खराब छिद्र व अटकावाचे साधन व्यवस्थित होते का, रेग्युलेटरच्या मधून मिळणाऱ्या गॅसचा दाब व्यवस्थित होता का, तर त्यांनी चेक केले तर सगळं हो हो केले. त्याच्यानंतर बी सुरक्षा पाईप, तर माझ्या पाईपचं जे होतं ना तर मे दोन हजार तीसपर्यंत तो पाईप चालू शकतो, कारण की पाईपवरती ना डेट वगैरे टाकलेली असते, तर त्यांनी ते डेट वगैरे मेन्शन करून ते घेऊन गेलेले आहे. सुरक्षा पाईप रो म्हणजे दररोज ओल्या कपड्याने साफ करावे, म्हणजे त्वरित अन्न खाण्यास उंदीर येणार नाहीत. सुरक्षा पाईपवर कोणतेही आवरण किंवा पाईप लावू नये, त्यामुळे गॅस लिकेज लवकर लक्षात येत नाही. एक नंबर आहे I S I mark होतं. सुरक्षा पाईप तीस महिन्यापूर्वी जुनी आहे का, तर नाही, आताच मी चेक म्हणजे चेंज केले. सुरक्षा पाईपला तडे वगैरे गेले आहेत का, सुरक्षा पाईपची लांबी बरोबर आहे का, सुरक्षा पाईपच्या आतील व्यास बरोबर आहे का, सुरक्षा पाईपचे परीक्षणासाठी मोकळी आहे का.
हे सगळं त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर एक गॅसची शेगडी आहे. तर गॅसची शेगडीला पण I S I mark आहे का, I S I mark नसल्यास वापरण्यास योग्य आहे का? तर हवेपेक्षा जड असल्याने जर लिकेज झाले तर तो जमिनीवर साठतो व खाली पेट घेतो असं पण आहे. गॅस शेगडी जमिनीपासून दूर ठेवलेली आहे का? शेगडी सर्व्हिस झाल्यानंतर दोन्ही बर्नर व्यवस्थित चालतात का, ते पण त्यांनी चेक केलं. माझं तर आता चार बर्नर्सही आहे, पण त्यांनी गॅस चालू करून चेक पण केलं आहे, तर व्यवस्थित चालतं आहे. तर त्याच्यानंतर सर्वसाधारण आहे. तर स्वयंपाकाच्या खोलीत खेळती हवा आहे का किंवा नाही आहे? गॅस उपकरणाव्यतिरिक्त काही उपकरणे म्हणजे केरोसिन स्टोव, लाकडी भट्टी वगैरे आहेत का? तसेच दोन कनेक्शन आहेत का? स्वयंपाक खोलीत देवाचा दिवा आहे का? वाऱ्यामुळे गॅस विझणार नाही अशा प्रकारे शेगडी ठेवली आहे का? त्याच्यानंतर ग्राहकांचं प्रशि प्रशिक्षण पण आहे. ग्राहक रेग्युलेटर काढून व्यवस्थित बसवू शकतात का, ते पण विचारलं मला त्यांनी. सिलेंडरची डिलिव्हरी येताना सिले सिलेंडर कसे तपासून घ्यावे याची माहिती आहे का? तर सील असलेला व नंतर सील तोडून रबर वॉशर तपासून घ्यावा. तसेच वॉल्वमध्ये पाणी टाकून बुडबुडे नाही याची खात्री करावी. नवी सिलेंडर लावणे व खाली काढताना घ्यावयाची खबरदारीबद्दल जाणीव आहे किंवा नाही? रात्री झोपताना रेग्युलेटरची चावी बंद करतात का? सिलेंडर सेफ्टी कॅपबद्दल ग्राहकांना पूर्वकल्पना आहे का? नेहमी बंद करावी. एमर्जन्सी सर्व्हिस सेवेबद्दल ग्राहकांना माहिती का आहे? आणीबाणीच्या प्रसंगी कसे हाताळावे? हे सगळं काही माहिती दिलेली आहे सिलेंडरविषयी. आणि दोनशे छत्तीस रुपयाचा फॉर्म होता, तो फॉर्म त्यांनी भरून घेतलेला आहे. आता हा ते ऑनलाईन भरतात. सगळी माहिती घेऊन गेले. आता ते आपल्या नावावरती क्लिक करून आपली सगळी माहिती भरल्या जाते तिथं. आणि त्याच्यानंतर जर घरामध्ये काही स्फोट वगैरे झाला तर आपल्या इन्शुरन्स असतो गॅसचा, तर त्याला म्हणजे चाळीस लाखापर्यंत इन्शुरन्स असतो त्यामध्ये. त्याच्यामुळे जर तुमच्या घरात असं होऊ नये, पण झालंच कधी तर बाय चान्स आपला इन्शुरन्स असला तर आपल्याला गॅस एजन्सी आपला इन्शुरन्स आपल्याला भेटतो, असं त्या माहिती सांगत होत्या. त्याच्यामुळं के वाय सी पण चालू आहे आमच्याकडं दरवर्षी, दर दोन वर्षाला के वाय सी वगैरे असते. त्याच्यानंतर हे असली काही माहिती वगैरे असते. खूप छान आहे. त्यांनी सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि त्यांना म्हणजे नाही का घरामध्ये येऊन नाही देत. बायका कसं बोलतात, कोण आहे काय आहे, बरोबर आहे. सिटीमध्ये राहत असलं तर कोणाला पण आपण असं घरामध्ये नाही घेऊ शकत. त्यामुळे त्यांच्याकडे सर्टिफिकेट होतं ए एजन्सीचं. असं सर्टिफिकेट घेऊन त्या आल्या होत्या. माझा पण विश्वास बसत नव्हता नाही का पहिल्यांदा त्यांना घरात घ्यावं की नाही, पण नंतर त्यांचं सर्टिफिकेट, त्यांचं आयडेंटिटी कार्ड वगैरे बघितल्यावरच मग मी त्यांना घरात घेतलं. त्यांनी व्यवस्थित चेक वगैरे केलं आणि माहिती पण सांगितली छान आणि घेऊन गेल्या. मग आजकाल नाही का गॅसविषयी खूप खतरनाक काही गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळे आपण पण लक्ष ठेवायला पाहिजे. तर असं काय होतं, तुम्हाला पण काही माहिती नसेल असेल तर तुम्ही पण व्यवस्थित म्हणजे गॅसची काळजी घेत जावा. तर आता हा फॉर्म भरलेला आहे मी दोनशे छत्तीस रुपयाचा आणि सिलेंडर वगैरे ते प्रांजलच्या पप्पांच्याच नावावर, त्याच्यामुळे त्यांचा मोबाईल नंबर वगैरे, परत कोण आलं होतं त्या ताईंचं पण नाव वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे. तर मस्त त्यांनी आपल्याला ही पावती पण दिली त्याची आणि माहिती पण सांगितली आहे. तर चला, तुम्ही पण असं तुमच्या घरी कोणी आलं तर नाही का पहिले आयडेंटिटी वगैरे चेक करत जा, कारण की कोणाला पण आपण असंच घरात नाही घेऊ शकत. तर चला, छान माहिती सांगितली होती.